आमच्या कोकणात ना आषाढ लागला ना की बोलतात चला आषाढ तळूया म्हणून, म्हणजे आषाढ महिन्यामध्ये तळणीचा एक दिवस तरी पदार्थ केलाच पाहिजे. तर आज आपण जास्त दिवस टिकणारी खुसखुशीत अशी तिखट मिठाची पुरी करणार आहोत. खायला खूपच टेस्टी लागते. ही तुम्ही चहाबरोबर पण खाऊ शकता किंवा तुम्ही प्रवासात पण घेऊन जाऊ शकता. तुमच्याकडे पण आषाढ महिन्यामध्ये तळणीचे पदार्थ करायची पद्धत आहे का? नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्हाला खुसखुशीत पुरी नको असेल ना आणि कुरकुरीत पुरी पाहिजे असेल तर थोडीशी पातळ लाटायची, म्हणजे ती कुरकुरीत होते. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया.
तिखट पुऱ्या करण्यासाठी इथे एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, एक टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि दोन टेबलस्पून चणा डाळीचं पीठ, अर्धा टीस्पून तीळ, पाव टीस्पून जिरं, दोन ते तीन पिंच हळद, छोटा अर्धा चमचा घरचा लाल मसाला, कोथिंबीर, कसुरी मेथी, चवीप्रमाणे मीठ, चार हिरव्या मिरच्या आणि पाच पाकळ्या लसूणच्या आणि अर्धा इंच आलं याचा ठेचा घालायचा. याला मिक्स करून घ्यायचं. मोठा एक चमचा कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आणि याला सुरुवातीला चमच्याने मिक्स करून घ्यायचं आहे. आपण घातलेलं मोहन आहे ना ते चांगलं पिठाला लागलं पाहिजे ना, असं पीठ आहे ना ते मिक्स करून घ्यायचं. सर्व पिठाला चांगलं तेल आपल्याला मिक्स करून झालेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आहे ते आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. आपण चपातीला मळतो ना त्याच्यापेक्षा हे पीठ आहे ते घट्ट मळायचं आणि पिठामध्ये सर्व मसाले मुरण्यासाठी याला एक पाच मिनिटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. थोडासा तेलाचा हात घ्यायचा आणि पीठ आहे ना ते आपल्याला मळून घ्यायचं. तुम्ही मोठी चपाती करून पण ह्या पुऱ्या क-, करू शकता किंवा छोटे छोट्या गोळ्या करून पण लाटून पुऱ्या बनवू शकता. तुम्ही जर छोट्या छोट्या गोळ्या करून पुऱ्या करणार असाल ना तर गोळ्या एकसाथ करून घ्यायच्या. पीठ बघू शकता तुम्ही, जास्त घट्टही नाही आहे आणि जास्त पातळही नाही. एक अशी छोटी गोळी घ्यायची, तिला थोडंसं पीठ लावायचं आणि हिला लाटून घ्यायची. जास्त जाडी लाटायची नाही आहे आणि जास्त पातळही लाटायची नाही आहे. आणि पुऱ्या एकसारख्या दिसण्यासाठी एका गोल भांड्याने कापून घ्यायचे. तुम्ही नाही कापल्यात ना तरी चालेल. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या करून घ्यायचे. अशा एकसाथ लाटून तळल्यात ना तरी पण चालतील. इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं ना की गॅस लो टू मीडियम करायचा. थोडंसं पीठ टाकून बघायचं आणि असं वरती आलं की समजायचं की तेल आपलं गरम झालेलं आहे. त्याच्यामध्ये पुरी सोडायची आणि चांगली शेकू द्यायची आहे. एका साईडने शेकली ना की तिला पलटी करायची. दोन्ही साईडनी चांगली खरपूस अशी तिला तळून घ्यायची आहे. चांगली तळून घ्यायची म्हणजे ती चांगली टिकणार जास्त दिवस. गॅस आहे ना थोडा कमी करायचा आणि खरपूस अशी हिला आपल्याला तळून घ्यायची.
दोन्ही साईडने चांगली तळून झालेली आहे, तिला काढून घ्यायची. बघू शकता तुम्ही कशी आपली कुरकुरीत झाली आहे ती. पद्धतीने दुसरी पण आपल्याला तळून घ्यायची, तिला पण आपण पलटी करणार आहोत. अशी टम्म फुलली ना की पाहिजे तर नंतर मग गॅस बारीक केलात ना तरी चालेल. अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या आहेत त्या करून घ्यायच्या आहेत. जर पुऱ्या तुम्हाला जास्त दिवस टिकवायच्या असतील तर पीठ आहे ना ते तुम्ही चांगलं घट्ट असं मळलं पाहिजे. पीठ घट्ट मळून झाल्याच्या नंतर तळताना पण एकदम तुम्ही जर गॅस मोठा केलात ना तर वरून लाल दिसतील आणि आतमध्ये त्या कच्च्या राहतील आणि नंतर नरम पडतील आणि मग जास्त दिवस टिकणार नाहीत. म्हणून गॅस आहे ना लोपेक्षा थोडासा जरासा वाढवायचा आणि तळून घ्यायच्या, तर त्या तेलकटसुद्धा होत नाही ते बघा. पण एकदमच जर बारीक गॅस केलात ना तर त्या तेलकट होतात. बघू शकता तुम्ही कशा आपल्या खुसखुशीत अशा पुऱ्या झालेल्या आहेत त्या. जर तुम्हाला खुसखुशीत पाहिजे असेल ना तर आपण चपाती लाटतो ना त्या पद्धतीने ह्याला लाटून घ्यायचं. आणि जर तुम्हाला कुडकुडीत पाहिजे असतील तर तुम्ही ह्याला एकदम पातळ असं लाटायचं आहे, म्हणजे त्या कुडकुडीत होतात. आजच्या जर तुम्हाला ह्या आषाढ स्पेशल तिखट मिठाच्या पुऱ्या आवडल्या तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.